नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, PM Kisan योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपयाचे अनुदान किंवा हप्ता आहे तो कोणत्या तारखेला जमा होणार आहे याची तारीख फिक्स झालेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहे. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती डी बी टी मार्फत PM Kisan योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM Kisan योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, अजून असे बरेच शेतकरी आहेत की त्यांना या योजनेचा पात्र असून देखील लाभ मिळत नाही. तर मित्रांनो, क्षुल्लक कारणामुळे त्यांचा जो लाभ आहे तो थांबलेला आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे आधार कार्डला जसे नाव असेल तसेच सातबाऱ्याला व बँकेमध्ये तुमच्या खात्याला सेम नाव असणे गरजेचं आहे. तसेच तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे. या दोन गोष्टी मित्रांनो असतील तर PM Kisan योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती नक्की जमा होईल. या गोष्टीची तुम्ही खात्री करा मित्रांनो. तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला जर PM Kisan योजनेचे पैसे येत नसतील तर मित्रांनो, तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता. तुम्ही तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला सांगू शकता. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे आम्ही नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मित्रांनो असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत तसेच व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्व शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.